शिवसेनेत गेल्या वर्षी फूट पडली होती. ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट पडले होते. हा वाद कित्येक दिवसांपासून न्यायालयात सुरू आहे. आता आमदारांच्या अपात्रतेबाबत शिंदे गटाने पुन्हा हायकोर्टात धाव घेतली आहे. उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्यासाठी भरत गोगावलेंनी याचिका केली आहे. शिंदे गटाने हायकोर्टाला तातडीच्या सुनावणीसाठी विनंती केली आहे. आमदार अपात्र न करण्याच्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाला आव्हान दिलं आहे. न्यायालयाने आता या हरकतीवर येत्या सहा ऑगस्टला सुनावणी ठेवली आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर शिंदे आणि ठाकरे गटाकडून एकमेकांच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी याचिका दाखल करण्यात आल्या. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत शिवसेना आमदार अपात्रतेवर सुनावणी पूर्ण झाली. त्याचा निकाल राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी रोजी जाहीर केला. राहुल नार्वेकर यांनी eknath shinde आणि त्यांच्या आमदारांना दिलासा देतानाच ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवलं नाही. ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र न ठरवल्यामुळे आता भरत गोगावलेंनी आता mumbai उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आमदारांचा कार्यकाळ संपण्याआधी सुनावणी घेण्याची विनंती गोगावलेंनी याचिकेत केली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून तातडीच्या सुनावणीवर आक्षेप आहे. सात महिन्यानंतर तातडीच्या सुनावणीचा आग्रह का केला जातोय असे म्हणत उद्धव ठाकरे गटाचे वकील विनय कुमार खातू यांनी आक्षेप घेतलाय. न्यायमूर्ती अतुल चांदूरकर यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाकडून सहा ऑगस्टला सुनावणी घेण्याचं निश्चित केलं आहे. आमदारांचा कार्यकाळ सप्टेंबर अखेरीस संपत आहे. आमदारांचा कार्यकाळ संपण्याआधी सुनावणी झाली नाही तर याचिका निष्प्रभ ठरेल. त्यामुळे अचानक तातडीची सुनावणी घेण्यासाठीची विनंती याचिकाकर्त्यांनी केली असल्याचं समजतंय. विधानसभा अध्यक्षांचा निर्णय मनमानी, बेकायदा आणि असंविधानिक आहे. रेकॉर्डवर सादर करण्यात आलेले पुरावे विधानसभा अध्यक्षांनी विचारात घेतले नाही. इतकेच काय तर ठाकरे गटातील आमदारांनी स्वेच्छेने पक्षाचे सदस्यत्व सोडले होते हे लक्षात घेण्यात विधानसभा अध्यक्ष अपयशी ठरले असं याचिकेत नमूद करण्यात आलंय.